दापोली तालुक्यातून साई भक्त सचिन जोशी सर आहे. अ, सर नमस्कार. अ, दापोलीमध्ये अ, दरवर्षाप्रमाणे अ, साई दर्शनासाठी अनेक भाविक अ, दापोली शहरातून जात असतात. काय प्रतिक्रिया आणि आता ह्या वर्षीचे नियोजन काय आहे?
साई मित साई यात्री मित्र मंडळ यांच्यातर्फे अनेक वर्ष ही पायी पदयात्रेची अ, फेरी चालू आहे आणि यंदाचं हे चौदावं वर्ष आहे आणि गेली मागील तेरा वर्ष पायी पदयात्रा चालू असते. यामध्ये लोक तहानभूक विसरून साईंच्या दर्शनासाठी या यात्रेत सहभागी होत असतात आणि ह्यापुढे यात्रेत सहभागी होत असताना अनेक साई भक्तांनी या यात्रेत सहभागी व्हावं असं आयोजकांतर्फे सांगण्यात आलं आहे. आणि ज्यावेळेस ही साई यात्रा चालू होते, साई पदयात्रा, तेव्हा दापोलीतून असंख्य भाविक या यात्रेसाठी दापोलीत काही किलोमीटरपर्यंत या यात्रेला पाठबळ देण्यासाठी हजर असतात आणि मोठ्या संख्येने अ, भक्तिमय वातावरणात ग- साईनामाच्या गजरात ही यात्रा, पायी पदयात्रा पुढे जात असते.
दापोलीचे दिंडी प्रमुख अ, सुबोध भास्कर सर आहे. अ, सर नमस्कार.
ओम साईराम.
त्या दापोली शहरातून अ, साई दर्शनासाठी अनेक भाविक अ, साई दर्शनासाठी अ, निघाले आहेत. कसे नियोजन आहे, काय आपल्या प्रतिक्रिया?
दरवर्षीप्रमाणे आम्ही हा आमचा चौदा वर्ष आहे. सकाळी आम्ही नऊ वाजता त्या फॅमिली माळवरून आमचे पालखीला प्रस्थान होईल. तिथून सर बाजारपेठ मार्गे, मारुती मंदिर मार्गे सर करत करत प्रसाद घेत द- असंख्य भाविक असतात या ठिकाणी आमच्यासोबत. हजारो संख्येने दापोलीतले साई भक्त, साई सेवक ह्या ठिकाणी आमच्या दिंडीला सहभाग असतात. ते जानाई मंदिरपर्यंत काही भाविक आमच्या दिंडीला निरोप देण्यापर्यंत त्या ठिकाणी येत असतात. तिथून पुढे जे साई भक्त यावर्षी सहभाग झाले त्या सर्वांना घेऊन आम्ही दिंडीला प्रस्थान करतो.